नमस्ते मंडळी, राम राम मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय. आजपासून ना आम्ही गुढीपाडवा म्हणणार नाही, तर मी असं ठरवलं की आजपासून हा आपण उत्सव जो करतो गुढीपाडव्याचा, त्याचं नाव ठेवायचं ध्वजपाडवा. तर आजपासून मी सुरुवात केलेलं आहे, म्हणजे माझ्या घरातल्या गुढी रद्द करून, म्हणजे गुढी मी आजपासून नाही उभी करत, तर गुढीच्या ऐवजी आपण ध्वज उभा करतो. गेल्या वर्षी ध्वज उभा केला होता, म्हणजे घराच्यावरती ध्वज उभा केला होता आणि घरी खाली गुढी उभा केली होती, कारण माझं परंपरा किंवा रूढीवरती जरा जास्तच विश्वास होता. पण नाही, आता या वर्षीपासून फक्त ध्वज उभा केलेला आहे. आणि ही खूप मोठी मूर्ती आहे, त्याच्यामुळे बाहेर नेता नाही आली, त्याच्यामुळे आम्ही त्यांना इथं फेटा बांधला आणि घरातल्या फुलांचा हार घातला आहे. जे गुढीला आपण अर्पण करतो लिंबाची पान, लिंबाचे फाटे, ते राजांच्या चरणांवरती वाहिले आणि त्यांना सुंदर साखरेचा असा हार घातला आहे. ध्वज पाडव्याची संकल्पना तुम्हाला कशी वाटली? शिवाय बाहेर मी अंगणामध्ये तयारी केली आहे, बाहेर एक ध्वज आपण फडकवणार आहोत आपल्या राजांच्या स्मरणार्थ, आपल्या हिंदवी स्वराज्याचा ध्वज, ज्याच्यासाठी एवढे त्याग झाले, एवढे बलिदान गेले, त्या हिंदवी स्वराज्याचा ध्वज आजपासून प्रत्येक गुढीपाडव्याला ध्वजपाडवा या नावाने फडकवला जाईल. चला बाहेर दाखवते. तर अंगण कालच इतकं छान सारून घेतलं, अर्धा अंगणच सारवले. आणि हे बघा, अशा प्रकारे मी माझ्या दाराचं सुशोभीकरण केलेलं आहे. छानशी रांगोळी घातली मोठी. आणि आजपासून चैत्री ध्वज पाडवा, शुभ ध्वज पाडवा हा उत्सव आपण मनवतोय, म्हणून शुभ ध्वज पाडवा असं लिहिलं आहे. एक छोटासा ध्वज काढला आहे बाजूला. आणि ही माझी बाहेरची गार्डनमध्ये ठेवलेली, म्हणजे तुळशीपाशी मी कायम आपल्या राजेंना ठेवते तीच मूर्ती आपण तिला हार घालून आणि शॉल आणि हार घालून आपण तिचं सुशोभीकरण केलं आहे. आणि आता आपण लवकरच इथे ध्वज उभा करणार आहे घराजवळ. तर चला, हे माझं कसं वाटलं नक्की सांगायचं आहे. अरे तुम्ही कमेंटच देत नाही, म्हणजे बघतच नाही ना माझे व्हिडिओ, असं कोणी बघू किंवा नाही बघू. मी माझ्या आठवणी एक छोट्या छोट्या आठवणी एका मोठ्या येणाऱ्या भविष्यकाळात, भूतकाळात मी काय काय केलं हे पाहण्यासाठी येणाऱ्या पिढींसाठी मी बनवून ठेवते. तुम्ही बघितलं तर स्वागतच आहे, नसेल तरीही धन्यवाद. चला आता पटकन आवरून घेते मी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय
शिवाजी.
छत्रपती संभाजी महाराज की अरे किती स्लो बोलताय रे, मोठ्यांदा बोल.
जय. हर हर महादेव.
आता छत्रपती संभाजी मोठ्यांदा म्हणा.
छत्रपती संभाजी महाराज की
जय.
हर हर
महादेव.
महादेव.
अहो रांगोळीवरती पाय, मला शूटिंग करायचं किती.
पाय पाय.
तर ध्वज पाडवा 2025 या सणाच्या सर्व यूट्यूबर फॅमिली, फेसबुक आणि इंस्टाग्राम फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा. तर आता ना आम्ही ध्वज उभा केला आहे. गुढीच्या ऐवजी आम्ही यावर्षीपासून ध्वज उभा करतोय आणि राजेंची आम्ही प्रतिष्ठापना करून त्यांचंही पूजन केलं आहे. आणि तुम्ही बघू शकता हा जो कलश आहे ना, तो हा कलश आम्ही आत्ता लिंबाची पानं आणि हळदी कुंकू आणि पैसा सुपारी हे सगळं सिद्ध करून आंब्याच्या फाट्यामध्ये नारळ ठेवून आम्ही हा सरळ कलशची स्थापना करतोय. तर चला या ध्वज पाडव्यामध्ये माझ्यावर सगळे सहभागी व्हा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. अगरबत्ती दे ना, ये हार दे रे, हार किशोरी.
पप्पा अगरबत्ती कुठे?
लावली अगरबत्ती नाही का?
कुठं? तिथं येत नाही.
पाया पडा रे सगळे.
खाली थांब थोडा इधर. त्याला बांधू.
हा त्याला बांधा. हा हे कर रे. मांगल्याचा, यशाचा, आरोग्याचा आम्ही हा ध्वज उभा केलेला आहे आणि त्याचं पूजन केलं आहे. पुन्हा एकदा सर्वांना ध्वज पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. ये आपण फोटो काढू.
आपण.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की
जय. जय. जय भवानी.
जय भवानी.
जय शिवाजी.
हर हर
महादेव. राजांची आम्ही बाहेर प्रतिष्ठापना केली आणि छत्रपतींच्या मूर्तीला आम्ही साखरेचा हार घातला आणि अगदी वेगळ्या पद्धतीने आज एक वेगळीच गुढीपाडवा आम्ही साजरा केला आहे. तर हा ध्वज पाडवा कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये तुम्ही सांगायचं आहे. तर चला, आता पुरणाचा स्वयंपाक करायचा आहे. मला भाभी मदत करू लागती आहे आणि आम्ही पटकन स्वयंपाक करणार आहे पुरणपोळी. आणि उद्या आपण ईद म्हणजे रमजान ईद याच्या व्हिडिओमध्ये भाभीच्या घरी जाणार आहे, शेख मॅडमच्या घरी जाणार आहे. त्या सगळ्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही मला भेटणार आहात. चला तर मग पुन्हा एकदा ध्वज पाडव्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देऊन मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आमचा ध्वज बघितला का, किती सुंदर आहे. चला, जय छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी. म्हणजे फुलांवरती भुंगा आला इकडे. चल प्रकारे आमचा गुढीचा नैवेद्य तयार आहे. शेवया आम्हाला वाढणंच झालं नाही, त्याच्यामुळे आम्ही आत्ता जेवताना दूध शेवया घेतोय. तर दूध शेवया आहेत, कटाची आमटी आहे, पापड वगैरे जे काही चैत्रात बनवलं ते आहे, परत भजी आहेत आणि पुरणपोळी आहे. तर आता आम्ही देवाला नैवेद्य दाखवला आणि आता सगळे मस्तपैकी अंगत पंगत करून जेवतोय. काका पण आलेत आता, उशीर आले त्याच्यामुळे आता त्यांनी एवढे मोठे शिक्षेमध्ये खरबूज आणलेत. <laughs> तर इकडे बघा सगळे अहो. तर अशा प्रकारे आता आम्ही जेवण करतोय. चला जेवायला या. आणि हा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, म्हणजे करायला विसरू नका. तर लवकरच आपण पुन्हा अशा म्हणजे उद्याच्याच कदाचित रमजान ईदच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. चला तर मग आता ठेवूयात आणि खूप भूक लागली आहे. दुपारचे 1 वाजलेत, जेवूयात आपण.
लिंबू ह्यात पिळं, ह्यात पिळं.
पप्पांना एवढी भूक लागली की लिंबू आमटीत पिळलं की दुधामध्ये कळेल.
लागला.
हो.
तसं नाही करणार.
चला बाय, खरंच जीव. आणि सायंकाळच्या वेळेला इतका सुंदर आमचा ध्वज फडकतोय. आपण नेहमी गुढी उतरवतो, पण ध्वज हा कधी उतरवायचा नसतो. हा ध्वज आता असाच फडकत राहील. हा उद्या मी वरती लावणार आहे माझ्या घराच्या टेरेसवर. आज मुलांना हौस होते की खालीच लावायचं, पप्पा वरती खूप उंच होतो. खरंच असं वाटतं की राजेंचा आशीर्वादच आज इतका ध्वज लहरतोय, त्याच्या म्हणजे फडकतोय, त्याच्यामधून मिळतोय. खूप हवा पण छान सुटली आहे, बघू शकताय झाडं अशी डोलतायत, जसं की माझी ध्वजगुडी, I mean ध्वज पाडवा. ते तोंडात कसं गुढीपाडवा आहे ना, तर लगे लगे होणार नाही आहे. तर माझा ध्वज पाडवा हा सर्व पूर्वजांना आणि राजेंना सगळ्यांना स्वीकार आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही आहे. शेवटी काय ना, मान्यावर असतं सगळं. दरी खोऱ्यात नाद घुमू दे एकच दिन राती मी मराठी. आपला मराठा असल्याचा स्वाभिमान कधी सोडू नका. त्या स्वाभिमानासाठी छत्रपती संभाजी राजांनी किती त्रास सहन केला. मूव्हीज बघितले म्हणून नाही म्हणत, मूवीनी जास्त रिअलाईज झालं, पण छावा जेव्हा वाचला होता तेव्हाही अगदी 8 दिवस असं असं भरून येत होतं ना. माझ्या पहिल्या प्रेग्नन्सीमध्ये मी छावा वाचलेलं. खूप खूप सुंदर म्हणजे वेगळाच अनुभव होता. किती छान ध्वज, मला माझा व्हिडिओ थांबवायचं वाटत नाही आहे. ॲक्च्युली मी एडिटिंग करीत होते, मला ध्वज असा फडकताना दिसला, मग मी बाहेर आले, एडिटिंग थांबवलं आणि पुन्हा शूटिंग करायला घेतलं. खूप छान केशरी रंगाचा ध्वज आहे, मला खूप आवडला. आणि ना राजेंचा चेहरा घराकडे आहे, जसं की ती घरामध्ये येत आहेत. चला थांबवते व्हिडिओ.